Hello friends, welcome back to the channel. मी अमेया तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत mapro garden Mahabaleshwar येथे. तुम्ही बघू शकता, हे आहे mapro garden आणि हे आहे पंकज पवार सर. हे आज आपल्याला या गार्डनचा टूर करवणार आहे, याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर चला आता आपण आत जाऊया. आत गेल्यावर सगळ्यात आधी मला हे व्हाईट कलरचे स्ट्रॉबेरीज दिसले. आपण नेहमी स्ट्रॉबेरीजचा कलर रेडच बघितलेला आहे, त्यामुळे मी त्यांना विचारलं हे व्हाईट कसे काय, तर त्यांनी सांगितले हे जॅपनीज स्ट्रॉबेरीज आहेत. हे सगळ्यात आधी mapro कंपनीने लॉन्च केलेले आहेत आणि हे रेड स्ट्रॉबेरीजपेक्षा जास्त न्यूट्रिशियस असतात, त्यामुळे महाग देखील असतात. थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला हे मझाना प्युअर चॉकलेटचं सेक्शन लागलं. यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स तिथे अवेलेबल होते. त्यामध्ये ऑलमंड चॉकलेट, डेट्स चॉकलेट, त्याच्यानंतर पान फ्लेवर चॉकलेट हे सगळे अवेलेबल होते. या ठिकाणची सगळ्यात छान गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीचं इथे टेस्टिंग ठेवलेलं आहे. तुम्हाला कुठलीही गोष्ट खरेदी करण्यापूर्वी त्याचं टेस्टिंग तुम्ही करू शकता. अर्थात सगळ्यांचे चॉईसेस वेगळ्या वेगळ्या असतात, सगळ्यांचे टेस्ट वेगळ्या वेगळ्या असतात, त्यामुळे त्यांनी ही गोष्ट इथे ठेवलेली आहे. त्यांनी मला मझानाचं प्युअर डेट चॉकलेट दिलेलं होतं टेस्ट करण्यासाठी. मझानाचे चॉकलेट बार सुद्धा इथे अवेलेबल आहेत. त्यानंतर कॉकटेल्स आणि मॉकटेल्समध्ये वापरले जाणारे सगळे फ्लेवर्स त्यांनी आम्हाला दाखवले. त्यामध्ये भरपूर फ्लेवर्स अवेलेबल होते. त्यामध्ये ग्रीन ॲपल, व्हर्जिन मोहितो आणि ते म्हणाले आयलंडमध्ये सगळ्यात जास्त चालणारा ब्लू कलरचं हे जे फ्लेवर आहे ते हे त्यांचे मोस्ट सेलेबल प्रोडक्ट्स आहेत आणि त्यामध्ये लहान मोठे दोन्ही सायझेस अवेलेबल आहेत. त्यानंतर त्यांनी आम्हाला एक कॉम्बो हॅम्पर दाखवलं, जे आपण कोणाला गिफ्ट देखील देऊ शकतो, स्वतःसाठी सुद्धा घेऊ शकतो. त्यामध्ये तीन फ्लेवर्स होते आणि एक शेकर होता. ॲज I said before, प्रत्येक सेक्शनमध्ये त्यांनी टेस्टिंग ठेवलेली आहे, त्यामुळे इथे सुद्धा यांनी हे दोन फ्लेवर ठेवलेले आहे, त्याची टेस्टिंग आम्ही केली. हे mapro garden बरंच मोठं आहे, फिरण्यासाठी सुद्धा तुम्हाला जवळपास एक दीड तास लागतो. त्यानंतर तिथे आम्ही थोडा प्रीमियम सेक्शन बघितला pra आणि lounge चा, ज्यामध्ये कलर, केमिकल प्रिझर्वेटिव्ह नसतात असे हे प्रोडक्ट्स आहेत. या प्रीमियम सेक्शनचं सुद्धा या ठिकाणी टेस्टिंग होतं. त्यामध्ये त्यांनी ग्रीन ॲपल आणि केशरचं हे जे फ्लेवर होतं हे तिथे ठेवलेलं होतं. केशर फ्लेवर तर अप्रतिम होतं. मॅप्रोनी ही गोष्ट खूप छान केलेली आहे. टेस्टिंग दिलेली असल्यामुळे दोघांचा देखील फायदा होतो. कस्टमरसुद्धा खूप येतात या ठिकाणी आणि कस्टमरलासुद्धा टेस्ट करून प्रत्येक प्रोडक्ट विकत घेता येतं. Mapro स्नॅक्सचे सुद्धा इतके आयटम्स बनवतो हे मला माहिती देखील नव्हतं. तुम्हाला माहिती होतं का? आता आपण या स्नॅक्स सेक्शनमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी मल्टीग्रेनचे बरेच आयटम्स अवेलेबल होते, नाचोज होते, त्यानंतर खाकरा होते आणि खूप सारे वेगवेगळे पदार्थ इथे अवेलेबल होते. आणि तुम्ही बघत आहात या ठिकाणी सुद्धा त्यांनी सगळे आयटम टेस्टिंगसाठी ठेवलेले आहेत. टेस्ट करून तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तो तुम्ही घेऊ शकता. फक्त खाकरामध्येच तुम्ही बघू शकता, हे बघा किती सगळे फ्लेवर्स या ठिकाणी अवेलेबल आहेत. या स्नॅकरी सेक्शनमध्ये कुकीजसुद्धा अवेलेबल होत्या. या ठिकाणी बटर कुकीज टेस्टिंगसाठी ठेवलेल्या होत्या. थोड्या प्रीमियम सेक्शनमध्ये त्यांनी मैद्याचा वापर न करता सुद्धा चिप्स कुकीज बनवलेल्या होत्या. आजकाल लोक खूप हेल्थ कॉन्शियस झालेले आहे, त्यामुळेच मॅप्रोनीसुद्धा याचा विचार करून थोडे हेल्दी स्नॅक्स लॉन्च केलेले आहेत.
अर्थात ब्रँड्सला सुद्धा या सगळ्याचा विचार करावा लागतो आणि त्या अनुषंगानेच त्यांना नवनवीन प्रोडक्टसुद्धा लॉन्च करावे लागतात. मी आता बटर कुकी टेस्ट केलेली आहे. त्यानंतर आता हे जे तुम्ही एवढं मोठं बघत आहात हे आहे क्रश सेक्शन, ज्यासाठी mapro खूप फेमस आहे. क्रश म्हणजे फळांचा गर. सर म्हणाले या क्रशमध्ये forty to forty five percent original फ्रूटचा pulp वापरला गेलेला आहे आणि बाकीचं प्रिझर्वेटिव्ह आणि शुगर असते. ते म्हणाले यामध्ये क्लास वन प्रिझर्वेटिव्ह ते सगळ्यात जास्त वापरतात, क्लास टू प्रिझर्वेटिव्ह खूप कमी प्रमाणात वापरला जातो. तुम्ही बघू शकता किती सगळे फ्लेवर्स या ठिकाणी अवेलेबल आहेत. या mapro गार्डनपासून सत्तावीस किलोमीटर दूर mapro गार्डनचं प्रोडक्शन हाऊस आहे, तिथे ह्या सगळ्या गोष्टी बनतात असं सरांनी सांगितलं. या ठिकाणी त्यांनी दोन क्रशचं टेस्टिंग दिलेलं होतं. त्यामध्ये एक होतं हे स्ट्रॉबेरी क्रश आणि एक होतं ॲपल क्रश. ॲपल क्रशला त्यांनी बटरस्कॉच फ्लेवर दिलेलं होतं. हे घेतल्यानंतर आम्ही गेलो जॅम सेक्शनमध्ये. आपण नॉर्मली जे जॅम यूज करतो त्यामध्ये तुम्हाला चंक्स लागत नाही फ्रूट्सचे, पण या मॅप्रोच्या जॅम्समध्ये त्यांनी सांगितलं की फ्रूट्सचे चंक्ससुद्धा तुम्हाला लागतील. त्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स अवेलेबल होते. होल फ्रूट जॅम अवेलेबल होतं, स्ट्रॉबेरी जॅम होतं. त्यानंतर आम्ही गेलो सॉफ्ट कन्फेक्शनरी सेक्शनमध्ये. त्यामध्ये falero, frooba, फ्रुबल्स अशा सॉफ्ट जेलीज तुम्हाला या ठिकाणी मिळतात. हे बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी टेस्टिंगला frooba ठेवलेला आहे पेरूचं ग्वावा, आणि याला छान तिखट मीठ लावून ते देत आहेत खायला. तुम्ही कधी पेरू आईस्क्रीम खाल्लं असेल तर त्यावर सुद्धा जसं तिखट मीठ टाकून देतात त्याप्रमाणे यांनी हे frooba इथे ठेवलेलं आहे. मी जनरली पण पेरूसोबत तिखट मीठ लावून खाते, त्यामुळे मला हे दिलेलं खूपच आवडलं. हे बघा, हे बघू शकता, हे नवीन प्रोडक्ट आहे. हे एका आठवड्यापूर्वी लॉन्च झालेलं आहे आणि याचं यांनी नाव दिलेलं आहे स्पार्की स्पायसी फ्रूट च्यूज. एका पॅकेटमध्ये सहा तुम्हाला छोटे छोटे असे जेलीज मिळतात. यामध्ये सुद्धा खूप वेगवेगळे फ्लेवर्स आलेले आहेत. मुलांना खूप आवडेल अशा प्रकारची ही वस्तू आहे. मॅप्रोमध्ये प्युअर हनीसुद्धा मिळतं. हे बघा, तुम्ही बघू शकता. कुठलेही केमिकल प्रोसिजर न करता हे हनी बनवलं जातं असं सरांनी सांगितलं. त्यानंतर हे तुम्ही बघू शकता फलेरोचं सेक्शन. यामध्ये सगळे फ्लेवर्स एकत्र तुम्हाला कॉम्बोमध्ये मिळतात पाचशे पंच्याऐंशीमध्ये. या कॉम्बोमध्ये तुम्हाला टोटल सहा फ्लेवर्स मिळतात. चला आता आपण बघूया इथलं कॅश काउंटर. हे बघा, हे आहे इथलं कॅश काउंटर आणि सगळ्या प्रोडक्टचं टेस्टिंग झाल्यानंतर तुम्हाला ज्या गोष्टी आवडल्या आहेत त्या गोष्टी घेऊन तुम्हाला इथे यायचं आहे इथे आणि तुम्हाला बिल पे करून तुमचे प्रोडक्ट्स घेऊन जायचे आहेत. ही आहे मॅप्रोची बॅग. तुम्हाला बॅग किंवा बॉक्स जर तुमचं सामान जास्त असेल तर तुम्हाला बॉक्ससुद्धा यांच्याकडनं मिळून जातात. हे बघा, मॅप्रोनी हे दोन प्रोडक्ट्स जस्ट आता लॉन्च केलेले आहे खास समरसाठी, पोटाला थंडावा राहावा म्हणून, जिरा मसाला आणि ग्वावा. हे नवीन यांनी जे दोन प्रोडक्ट्स लॉन्च केलेले आहे खरंच मस्त आहेत. स्पेशली जिरा मसाला छान वाटलं पिल्यानंतर.
हे बघा, आता आपण बाहेर आलेलो आहोत आणि हे तुम्हाला दिसतंय खाकरा सेक्शन. या ठिकाणी खाकरा बनवल्या जातात. प्रेसिंग होतं, कटिंग होतं, सीझनिंग होतं, रोस्टिंग होतं, सगळं काही या ठिकाणी होतं. हे बघा, यांचं बनवणं सुरू आहे, तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी चीज खाकरा बनवणं सुरू आहे. आजचा स्पेशल आहे चीज खाकरा. डे वाईज यांचं प्रोडक्शन होतं आणि या ठिकाणी टेस्टिंगसाठी ते ठेवलं जातं. खास लहान मुलांसाठी मॅप्रोनी या ठिकाणी तीन गेम्स ठेवलेले आहे. तीनही गेम्सची price one ninety eight rupees आहे. तुम्हाला वन नाईंटी एट पे करून तुम्ही या ठिकाणी हे गेम खेळू शकता. प्रत्येक गेमचे वन नाईंटी एट रुपीज तुम्हाला या ठिकाणी पे करावे लागतात. त्यामध्ये हा एक आहे falero rain गेम. या ठिकाणी हे बघा, एक बटन दाबली की वरून falero सगळे चॉकलेट्स खाली पडायला लागतात आणि ते तुम्हाला जास्तीत जास्त कलेक्ट करायचे आहेत. जेवढे तुम्ही कलेक्ट कराल ते तुमचे होतील, असा हा गेम आहे. आणि हे बघा, हा आहे दुसरा गेम. याचं नाव आहे falero loot. हा कसा खेळला जातो हे बघा, ही मुलगी जाते त्यावरून तुम्हाला अंदाज येईल. प्रॉपर तिला हेल्मेट, जॅकेट सगळं काही घालून दिलेलं आहे. क्रेननी ज्याप्रमाणे वर्क होतं त्याप्रमाणे या मुलीला सुद्धा वर जरा उचलला गेलाय आणि आता तिला त्या चॉकलेटच्या जवळ जायचं आहे आणि तिला जितके चॉकलेट्स कलेक्ट करता येईल तेवढे कलेक्ट करायचे आहेत आणि ती जेवढे घेऊन बाहेर येईल आणि या ट्रेमध्ये घालेल तेवढे चॉकलेट्स तिचे होतील. हे बघा, एवढे चॉकलेट्स झालेले आहेत या मुलीचे. इतके चॉकलेट्स या मुलींनी कलेक्ट केलेले आहेत. तर असा हा गेम आहे. वाव, वेल डन बेटा. तुम्हाला जर सगळे फ्लेवर्स एकत्र हवे असतील तर प्रत्येक ठिकाणी कॉम्बो पॅक्स अवेलेबल नाही आहेत, पण हा आहे तिसरा गेम ज्यामध्ये तुम्ही सगळे फ्लेवर्स एकत्र करू शकता आणि ते सगळे फ्लेवर्स तुमचे होतील वन नाईंटी एट रुपीजमध्ये. हे सगळे ॲक्च्युली गेम्स नाही आहे, फन ॲक्टिव्हिटीज तुम्ही म्हणू शकता. या ठिकाणी या गेममध्ये तुम्हाला ही अर्धा किलोची बॉटल मिळते आणि त्यामध्ये तुम्हाला falero आणि फ्रुबल्स एकत्र करायचे आहे मिक्स फ्लेवर्समध्ये. तुम्हाला जे जे फ्लेवर्स आवडेल आणि जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्ही या ठिकाणी एकत्र करू शकता. ही पूर्ण बॉटल तुम्हाला भरायची आहे आणि ती तुमची होईल. तर अशी ही ॲक्टिव्हिटी आहे. अमायराला सगळ्यात जास्त falero rain खूप आवडला गेम, तर तिला तोच गेम खेळण्याची इच्छा आहे. हा mapro गार्डनचा टूर पूर्ण झाल्यानंतर अमायरा तो गेम खेळणार आहे, तुम्ही समोर बघू शकता. आता आपण बघणार आहोत मॅप्रोचं open kitchen restaurant. तुम्ही बघू शकता किती मोठा आहे हा परिसर mapro गार्डनचा. तुम्ही जेव्हा कधी महाबळेश्वरमध्ये याल तर mapro गार्डनला नक्की भेट द्या. खूप मोठा आहे, बऱ्याच गोष्टी आहे इथे बघण्यासारख्या. हे बघा, हे आहे मॅप्रोचं open kitchen restaurant. सगळ्यात आधीच मला हे दिसले आईस्क्रीम्स आणि हे सगळे आईस्क्रीम्सचे फ्लेवर्स आहे हे स्वतः mapro तयार करतं आणि हे फ्लेवर्स तुम्हाला याच ठिकाणी खायला मिळतात. ते म्हणाले बाहेर कुठेही तुम्हाला हे आईस्क्रीम्स मिळणार नाहीत. तुम्ही बघू शकता यांचं किचन किती स्पेशियस आहे, किती मोठं आहे.
यामध्ये त्यांनी तीन भाग केलेले आहे. या भागामध्ये तुम्हाला सगळे मॉकटेल्स मिळतील. मॉकटेल्स तयार करण्यात येतात. या ठिकाणी सँडविचेस तयार करण्यात येतात आणि पलीकडल्या साईडला सगळे पिझ्झाज तयार करण्यात येतात. मी असं ऐकलेलं आहे की इथले पिझ्झाज आणि सँडविच खूप टेस्टी असतात. ज्यांचे ऑर्डर्स रेडी आहेत त्यांची अनाऊन्समेंट या ठिकाणी करण्यात येते आहे, कारण या ठिकाणी सेल्फ सर्व्हिस आहे. आणि हे बघा, जास्त गर्दी व्हायला नको म्हणून यांनी या प्रकारची सोय केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही ऑर्डर देऊ शकता आणि पे करू शकता. हे बघा, या फ्रीजमध्ये सगळे त्यांचे प्रॉडक्टसुद्धा ठेवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही या ऑर्डरमध्ये देऊ शकता. आणि हे बघा, आता आपण आलेलो आहोत पिझ्झा सेक्शनमध्ये. तुम्ही बघू शकता इथे पिझ्झा बनणं सुरू आहे. ओपन किचन असल्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टी लाईव्ह बघायला मिळतात आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा छान आनंद घ्यायला मिळतो. हे बघा, इथे पिझ्झा बनणं सुरू आहे, तर हा स्मेल इथे येतो आहे आणि या स्मेलमुळेच अर्ध्या लोकांना ऑर्डर करण्याची इच्छा होईल. इतकं मस्त वाटतंय यांच्या या रेस्टॉरंटमध्ये. मला वाटतं इथे आल्यावर कोणीही मिस करणार नाही असा एक पदार्थ म्हणजे स्ट्रॉबेरी विथ फ्रेश क्रीम. हे बघा, इथे बनवणं सुरू आहे, कारण Mapro स्वतः या सगळ्या गोष्टींचं प्रोडक्शन करतं, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी एकदम फ्रेश असतात आणि त्यामुळे खाण्याची मजाही काही औरच असते. तुम्ही बघू शकता फुल गर्दी आहे या रेस्टॉरंटमध्ये. आता आपण इथे आलेलो आहोत. इथे सगळं आईस्क्रीम प्रोडक्शन होतं. तुम्ही मगाशी जे बघितले यांचे जे आईस्क्रीम्स आहेत ते फक्त इथेच बनतात आणि इथेच मिळतात देखील. बाहेर तुम्हाला कुठेही यांचे आईस्क्रीम्स मिळणार नाही. हे जे समोर सर आहेत हे आईस्क्रीमचे या डिपार्टमेंटचे सुपरवायझर आहेत. हे सगळं काही इथलं मॅनेज करतात. आता आपण जाणार आहोत मॅप्रोच्या बाजूला एक छान strawberry farm आहे ते बघण्यासाठी. हे बघा, हे खाली तुम्हाला दिसते हे पूर्ण स्ट्रॉबेरीचं फार्म आहे. किती मोठं फार्म आहे तुम्ही बघू शकता. या ओपन किचनच्या बाजूलाच हे फार्म आहे, त्यामुळे तुम्ही हा नजारा बघू शकता, किती छान वाटतंय बाजूलाच. आणि स्पेशली ना या ठिकाणी सगळं काही खूप छान मेंटेन केलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बाहेर एवढी गरमी आहे पण आतमध्ये इथे अजिबातच गरम वाटत नाही आहे, कारण या ठिकाणी दोन मोठे मोठे कूलर्स लागलेले आहे आणि त्या कूलर्समुळे इथे सगळं काही छान थंड झालेलं आहे. या ठिकाणी सर जे मला हे समोरचं फार्म दाखवत आहेत, मला वाटलं हे मॅप्रोचं असेल, पण हे मॅप्रोचं नाही आहे. इथे जे गावातले लोकं राहतात त्यांचं हे फार्म आहे. इथेच फ्रेश स्ट्रॉबेरीजचं प्रोडक्शन होतं आणि इथेच या स्ट्रॉबेरीज हे लोकलाइट्स तुम्ही बघू शकता समोर विकायला बसलेले आहेत. महाबळेश्वरमधली हीच गोष्ट खूप छान वाटते. हे स्ट्रॉबेरीजचे बाग, फार्म बघून इतकं छान वाटतं. हे बघा, आता आपण आलेलो आहोत मॅप्रोच्या बेकिंग सेक्शनमध्ये. इथे सगळ्या ब्रेड्स बनतात, केक्स बनतात, तर जितक्याही बेकिंगचे प्रोडक्ट्स आहेत ते या ठिकाणी बनतात. हे बघा, इथे समोर ब्रेड बनवणे सुरू आहे.
कटिंगसुद्धा याच ठिकाणी केलं जातं या मशीनद्वारे. हे बघा मॅप्रोचं अजून एक सेक्शन, ज्यामध्ये तुम्हाला स्ट्रॉबेरीजचे तोरण दिसत आहेत, किचन्स दिसत आहेत, पिलोज दिसत आहेत, बॅग्स दिसत आहेत. या सेक्शनमधून तुम्हाला या सगळ्या गोष्टी परचेस करायला मिळतात. आता आपण जाणार आहोत एम कॅफेमध्ये. मगाशी आपण जे बघितलं ते open kitchen restaurant होतं, तिथे तुम्हाला सेल्फ सर्व्हिस होती, पण या ठिकाणी तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड केल्या जाते. हे ए सी कॅफे आहे. जेवढ्या गोष्टी तिथे तुम्हाला मिळत होत्या त्या सगळ्या इथे सुद्धा मिळतील, फक्त एवढंच की ते तुम्हाला स्वतः सर्व्हिस देतील. आणि काही काही गोष्टी तुम्हाला इथे स्पेशलसुद्धा मिळतात, जसे केक्स आहेत वेगवेगळे आणि हे वेगवेगळे जे तुम्हाला मॉकटेल्स दिसत आहेत, या काही काही स्पेशल गोष्टी तुम्हाला या कॅफेमध्ये मिळतात. मगाशी अमायराची इच्छा होती falero rain गेम खेळण्याची, तर तो गेम खेळण्यासाठी म्हणून आम्ही आता इथे आलेलो आहोत. एक बटन सुरू केल्या केल्या वरून falero जेलीसचा पाऊस पडायला सुरुवात होते, हे तुम्ही बघू शकता. आणि अमायरा तिच्या फ्रॉकमध्ये सगळे ह्या जेलीज कलेक्ट करते आहे. तुमच्याकडे ज्याही गोष्टी असेल कलेक्ट करण्यासाठी, ओढणी असेल किंवा काही पण बास्केट असेल, त्यामध्ये तुम्ही कलेक्ट करू शकता. आमच्याकडे काही नव्हतं तर अमायरा फ्रॉकमध्येच कलेक्ट करते आहे आणि तिने खूप साऱ्या जेलीज कलेक्ट केलेल्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. खूप मजा आली अमायराला हा गेम खेळून. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे हा mapro गार्डनचा टूर या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आपण आता बाहेर आलेलो आहोत. या mapro गार्डनला दोन एंट्री गेट आहेत. एका एंट्री गेटच्या समोरच हे छोटंसं मंदिर आहे.
तर गाईज, हा होता mapro गार्डनचा टूर. कसा वाटला तुम्हाला सांगायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.